श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे ललिता पंचमी. तर आजच्या दिवसाचं महत्त्व काही जणांना माहीत नसेल तर सांगण्यासाठी मला खूप आनंद होईल, कारण आज आहे ललिता पंचमी म्हणजेच नवरात्रातील पाचवी माळ. तर ललिता पंचमीचं विशेष महत्त्व असं आहे की आपले लाडके सद्गुरू, आपले गुरु, आपले आई, आपले बाबा, आपले सर्वस्व श्री स्वामी समर्थ महाराज यांचे आजच्याच दिवशी म्हणजेच ललिता पंचमीच्या दिवशीच अक्कलकोटमध्ये सर्वप्रथम आगमन झाले होते ते खंडोबा मंदिरामध्ये. तर त्यानंतर मग ते चोळप्पा महाराजांच्या घरी गेले होते. तर ह्या सर्व घटना आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर स्वामी काय म्हणतायत, लेकरा तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू कुठेही जा, मी तुझ्या सोबतच राहीन. तुझ्या अंतरात्म्यात मी नक्कीच आहे. तू कुठेही जा, मी तुझ्या अंतरात्म्यात नक्कीच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचं जे वाक्य आहे ते आपल्याला इतकं प्रेरणा देतं. आणि स्वामींचा तारक मंत्र, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ रे पाठीशी. यातून स्वामी आपल्याला नेहमीच सांगतात, बाळ तू निशंक हो, तुझ्या मनातील सर्व भीती काढून टाक, मी तुझ्यासोबत राहीन, तुझ्यासोबत आहे, तुझ्यासोबत राहीन. प्रचंड स्वामीबळ रे पाठीशी म्हणजे स्वामींचं जे बळ आहे ते आपल्या सोबत आहे, तेव्हा घाबरण्याची काहीच गरज नाही. तर अनादी अनंत कालापासून मी आहे, मी राहीन, पण तू डगमगू नकोस. या कलियुगात मी तुला एकटे सोडणार नाही. ललिता पंचमीला महाराजांचे आगमन अक्कलकोटमध्ये झाले आणि कितीतरी लेकरांचे आयुष्य स्वामींनी सावरले. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे चोळप्पा महाराज. आज त्यांची 6वी ते 7वी पिढीसुद्धा महाराजांच्या अखंड सेवेमध्ये आहे आणि तोच कृपाप्रसाद त्या कुटुंबाला लाभला आहे. तर बघा, चोळप्पा महाराज ज्यांनी स्वामींची सेवा केली, काही त्यांचा हेतू होता जेव्हा कुठे कुठे ते चुकलेसुद्धा, पण स्वामींनी एक लेकराप्रमाणे त्यांना नेहमीच सावरलं आणि पिढ्यानपिढ्यांचा उद्धार चोळप्पा महाराजांनी करून घेतला. तेव्हा या कलियुगामध्ये आपल्याला खूप अशी नवीन नवीन आव्हानं आहेत किंवा तुम्हाला भुरळ पडावी, मोहमायामध्ये तुम्ही अडकून राहावे यासाठी खूप ऑप्शन्स आहेत. पण हे बालका, जर तू तुझे कर्म माझ्या चरणाशी जर तू अर्पण केले तर तुझा सगळा भार मी हलका करेन. पण गरज आहे तुझ्या मनापासून निष्ठेची. जेव्हा या कलियुगामध्ये तू वावरतोस, खूप स्वार्थी आणि लोभी माणसं तुला भेटतील. ती सतत तुझ्याकडून ओरबाडून घेण्याचा प्रयत्न करतील. तुझ्या संपत्ती, तुझी पैसा, संपत्ती, तुझं जे काही अस्तित्व आहे ते नष्ट करण्यासाठी तुझ्या मागे लागतील. पण हे बालका, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या कलियुगामध्ये असेही लोक तुला भेटतील जे तुला उन्मत्त मार्गावर नेतील, जे तुला सन्मार्गापासून दूर नेतील, तुला माझ्यापासून तोडतील, तुला मोहमायाच्या वेष्टणात नेतील. पण हे बालका, जर तू माझ्या चरणाशी नतमस्तक राहिलास, तुझं सर्वस्व तू मला अर्पण केलंस, तर हे बालका, मी नेहमी तुझ्यासोबत राहीन. तू कुठेही जा, सतत तुझ्यासोबत मी सावलीसारखा असेल. पण तू तुझे कर्म शुद्ध ठेव. भलेही तू माझं नामस्मरण करू नकोस, पोथीपुराण वाचू नकोस, पण तुझे कर्म इतके शुद्ध ठेव की तुझ्या कर्मातच तुझा देव नक्कीच जागा होईल. तुझे जे कर्म असतील म्हणजे दुःखित पीडितांना तू स्वामी मार्ग दाखवशील, त्यांना मदत करशील, उपाशी लोकांना तू तुझ्या घासातला घास देशील, आंधळ्या पांगळ्यांची सेवा करशील, दीनदुबळ्यांना मदत करशील, तुझ्या आईवडिलांचा सन्मान करशील, त्यांची सेवा करशील. कारण तुझे प्रथम गुरु तुझी आई, तुझे बाबा आहेत आणि तुझे आईवडील आहेत म्हणून तुझं अस्तित्व या भूतलावर आहे, हे मात्र विसरू नकोस. तू जर त्यांची सेवा केलीस, तुझ्या कुटुंबाचं कर्तव्य पूर्ण केलंस, तर तुझ्या कर्मातच मी आहे. तुला कुठेही आरती करण्याची गरज नाही, तुला कुठेही दर्शनाला जायची गरज नाही. तुझं घरच तुझं अक्कलकोट होईल, तुझे हे शरीरच अक्कलकोटमय होईल, एक तीर्थक्षेत्र तुझ्यासोबत राहील. पण हे बालका, तू या परमार्थ आणि स्वार्थ यातील फरक जाणायला शिक. स्वार्थी बुद्धीने तू सेवा केलीस, मोहमायामध्ये अडकशील, गुरुपदावर जाशील किंवा अन्य कुठल्याही लोभाने तू राजकारणात जाशील तर ते मला चालणार नाही. तू जेव्हा निस्वार्थ राहशील, जितका तू पवित्र राहशील तितका मी तुझ्यासोबत राहीन, हे विसरू नकोस. जिथे तुझा स्वार्थ येईल तिथे कदाचित मी नसेल. त्यामुळे तुला काय हवे हे आधी जाणून घे. तुला मी हवा आहे की तुला फक्त मोह संपत्ती हवी आहे हे पहा. म्हणून या कलियुगामध्ये स्वतःला सावरणं, स्वतःच्या मनाला आवर घालणं तितकंच अवघड आहे. कारण आपले मनाचे घोडे हे इतके धावत असतात, इतके पळत असतात, क्षणोक्षणी त्यांना सावरायचं असतं, क्षणोक्षणी त्यांना त्यांचे जे काही दोर आहेत ते दोर आवळायचे असतात.
तर या मनाच्या मुसक्या जर आपण आवळल्या तर नक्कीच आपण स्वामींच्या दत्तप्रभूंच्या सेवेत राहतो. म्हणून बघा, जिकडे तिकडे आज या कलियुगामध्ये तुला भरकटणारे खूप रस्ते आहेत. अनेक रस्ते तुला दिसतील जे तुला सन्मार्गापासून लांब नेतील. हे या राजकारणी लोकांचं तर तू पाहशीलच, स्वार्थासाठी ते काय काय नाही करत. स्वार्थासाठी भ्रष्टाचार करतात, पैसा मिळवून आणतात आणि तोच पैसा आपल्या कुटुंबाला मोठं करण्यासाठी वापरतात. मग त्यांची पिढी इतकी वाममार्गाला जाते, अगदी वाया जाते. आणि मग जेव्हा त्याचा अंतकाल जवळ येतो तेव्हा त्याच्या कर्मांची गती किंवा जे काय त्यानं कर्म आयुष्यात केले ते सर्व चित्रपट त्याच्या समोर येतो आणि मग त्याला त्याच्या चुका कळतात, पण तेव्हा वेळ गेलेली असते. तसं तू करू नकोस. भलेही तू साधा राहा, साध्या घरात राहा, पण तुझं मन, तुझं घर हे अक्कलकोट कसे होईल ते नक्कीच तू बघशील. कारण तू एक स्वामी भक्त, एक स्वामी सेवेकरी आणि आमचा लाडका होशील. जे लोक 10-10 लाख, 20-20 लाख किंवा कोट्यानी कोटी संपत्ती दान जरी केले, पण तो धन जे असेल ते धन वाममार्गाने मिळवलेले असेल, भ्रष्टाचार केलेले असेल तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. पण तू मनापासून 10 रुपये जरी कमवलेस आणि त्यातला 1 रुपया जरी दान केलास किंवा जिथे गरज आहे तिथे त्यांना खाऊ घातलंस तर तो सन्मार्गी लागेल. कारण आपण मोठमोठ्या मंदिरात बघतो की ज्या आपल्या पितरांच्या नावाने काही दान करतात, तुम्ही त्यांचं नाव जरी तिथे दिलं आणि दान केलं तरीसुद्धा ते दान खरंच सत्पात्री होतं का? ते दान खरंच त्या पितरांना त्याचा काही उपयोग होतो का? कारण दान हे नेहमी गुप्तदानातच द्यावे. जेव्हा आपण नाव देऊन दान करतो तेव्हा त्या दानाचं महत्त्व संपलेलं असतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींनी तू जर स्वतःमध्ये बदल केलेस, ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुला जर कळाल्या तर तुला अजून वेगळं काही शिकण्याची गरजच नाही. तू तुझ्या कृतीतून, विचारातून जर स्वामींना तू शरण गेलास, तुझ्या प्रत्येक कृतीमध्ये तू चांगल्या तुझ्या ज्या कृती जेवढ्या असतील त्या जर कृती तू स्वामींना अर्पण करशील तर नक्कीच स्वामीसुद्धा तुला तुझ्या मनात येणारा प्रत्येक विचार तुझ्यापर्यंत आणताना गाळूनच आणतील. कुठलीही वाईट शक्ती, वाईट गोष्टी किंवा वाईट व्यक्तीसुद्धा तुझ्या आयुष्यात येणार नाहीत जर तू तुझे कर्म, तुझे विचार सत्कर्म करशील, त्यांना एक पवित्रतेची झालर लावशील, तेव्हा तुझ्या मनात येणारा विचारसुद्धा आमच्यापासून जाईल. तर हे भक्ता, हे बालका, हे लेकरा, तुला कधी कधी वाटेल की मी इतका छान वागतो तरीसुद्धा मला दुःखच मिळते, मला एकाकीपणाच मिळतो. तर तुला वाटेल की हे मी का करतोय, मी इतकं चांगलं वागूनसुद्धा मला स्वामी का शिक्षा देतात. पण तू असा नको विचार करू. जेव्हा तू माझा लाडका असतोस तेव्हा मी तुला सगळ्या वाईट वृत्तींपासून मी लांब ठेवलेलं असतं आणि मी तुझ्यासोबत तुझ्या मनात राहत असतो. त्यामुळे तू कधीही एकटा नाहीस, सतत मी तुझ्यासोबत आहे हे लक्षात ठेव. बरेच लोक तुला मुद्दाम त्रास देतील, तुला एकटे पाडतील, पण तू तिकडे लक्ष देऊ नकोस. कारण जेव्हा मी तुझा हात धरलेला आहे तेव्हा अशा लोकांना, स्वार्थी लोकांना मी तुझ्याजवळ आणणारही नाही. तेव्हा या स्वार्थी आणि मतलबी दुनियेमध्ये अशा लोकांच्या मागे लागण्यापेक्षा तू माझा हात धरून ठेव. लेकरा, तुझे जे आयुष्य आहे ते वेगळ्या पहिलं तिलावर मला न्यायचं आहे, म्हणून मी हळूहळू तुझ्यापासून अशी लोकांना परावृत्त करत आहे. माझे नियोजन हे आधीच ठरलेले आहे, फक्त ते तुला कळत नाही इतकाच फरक आहे. आणि ते तुला आधीच कळू देणं हे सुद्धा नियतीमध्ये बसत नाही, कारण मलासुद्धा काळाच्या मर्यादा आहेत आणि हे कलयुग आहे. या कलियुगात तू माझे श्री स्वामी समर्थ इतके जरी नामस्मरण केलेस तरी तुला मी अमाप त्याचे फळ देतो. कारण कलयुगामध्ये जास्तीत जास्त योग साधना करण्यापेक्षा तू नामस्मरण जरी केलंस तरी त्याची फलप्राप्ती होते. हे बालका, तू तुझे कर्तव्य करत राहा. असे नाही की तू संन्यासवृत्ती घेऊन फक्त माझं नामस्मरण कर. तुला तुझं कर्तव्य आधी सांभाळायचं आहे, त्यानंतर तुझ्या या कर्तव्यामध्येच मी टिकून असेल, तुझ्या अंतरात्म्यात मी असेल. आज ललिता पंचमीच्या निमित्ताने तुझ्याशी चार शब्द बोलावेसे वाटले, म्हणून मी आज बोलून बोलून घेत आहे. या कलियुगामध्ये तुला खूप सावध राहायला हवे. तुला कितीही वाममार्गापासून वाममार्गामध्ये नेले तरी तू सतत माझ्या छायेत, छत्रछायेत असशील, तेव्हा तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. झालेले सर्व सेवा स्वामी आईच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.